ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार, भाद्रपद मास शुक्ल पक्ष अष्टमी, ज्येष्ठा नक्षत्र, प्रीती योग आणि विष्टीकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, एखादी गोष्ट समजण्यात व समजून घेण्यात कदाचित आज आपली गफलत होऊ शकते. समोरील व्यक्तीचे मत नीट ऐका, त्याच्या पाठचा हेतू काय आहे तो लक्ष घ्या, लक्षात घ्या, त्यानंतरच आपण आगेकूच करा किंवा त्याच्यावरती प्रतिक्रिया करा. पूर्ण गोष्ट समजल्याशिवाय कुठलीही प्रतिक्रिया द्यायला जाऊ नका, त्यात आपलेच नुकसान होऊ शकते. वृषभ राशी, चांगल्या कामामुळे आज आपले नाव लौकिक होईल, प्रसिद्धी प्राप्त होईल किंवा आपल्याला मोठ्यांचे आशीर्वाद आणि एखादे पारितोषिक सुद्धा मिळू शकते. मिथुन राशी, इतर कोणाकडेही आपल्या मनातील चांगल्या गोष्टी, गुपित गोष्टी आपण बोलायला जाऊ नका, शेअर करू नका. अशा गोष्टीतून कदाचित गैरफायदा समोरील व्यक्ती घेईल किंवा गैरसमज निर्माण होतील. कर्क राशी, भागीदाराच्या व्यवसायातून आपल्याला आज लाभ होईल, आपल्याला धनलाभ होतील, आर्थिक व्यवहार चांगले होतील, आर्थिक उन्नती होईल. सिंह राशी, विवाह इच्छुकांचे कदाचित विवाह जुळण्यास किंवा आपल्याला प्रेमाची व्यक्ती मिळण्यास आजचा दिवस लाभदायी ठरू शकतो, इच्छा पूर्ण होतील. कन्या राशी, वास्तू संबंधित ज्या काही अडचणी होत्या, ज्या पूर्ण होत नव्हत्या किंवा लांबवल्या गेल्या होत्या, लांबत होत्या, त्या व्यक्ती त्या गोष्टी आज पूर्ण होतील. वास्तू योगाचे चांगले योग जुळून येतील. तूळ राशी, आज शांत राहून आत्मचिंतन करा, स्वतःसाठी स्वतःला वेळ द्या. वृश्चिक राशी, नवीन कामात आज आपल्याला यश मिळेल, आपली इच्छा सुद्धा पूर्ण होईल, त्यामुळे आपण आनंदी असाल. धनुराशी, वरिष्ठांची आज आपल्याला मर्जी सांभाळावी लागेल, त्यांची मर्जी संपादन सुद्धा करता येईल आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद लाभतील. मकर राशी, आज आपल्याला भाग्य उत्तम साथ देतील, भाग्याची उत्तम साथ लाभेल आणि आपल्याला योग्य दिशा आणि योग्य दिशा मिळून दशा बदलतील. कुंभ राशी, मोठ्यांशी आदराने वागा, शक्यतो वादविवाद टाळा, शांत राहून संयमी राहून आपली मते मांडा.
मीन राशी, आज कदाचित नोकरीत अचानक बदल होऊ शकतो. आपल्याला जी इच्छा आहे, ज्याप्रमाणे आपल्याला बदल हवा आहे त्याप्रमाणे बदल घडून येतील. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.